प्रभाग तेरा अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव असलेल्या जागेवर अमोल झगडे यांचा नगरसेवक पदासाठी पहिला उमेदवारी अर्ज दाखल झालाय. नामनिर्देशनासाठी सिन्नर नगरपालिकेत पहिल्या तीनही दिवसात एक सुद्धा अर्ज दाखल झालेला नव्हता. अखेर गुरुवारी निवडणूक लढण्याचा निर्णय पक्का केलेल्या अमोल अशोक झगडे यांनी आपले नामनिर्देशन दाखल केले आहे. गावठाण परिसराचा प्रामुख्याने समावेश असलेल्या तेरा अ साठी नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये नगरसेवक पदासाठी हा पहिला अर्ज दाखल करण्यात आला आहे. तीन हजार ब्याऐंशी मतदार असलेल्या या प्रभागामध्ये तेरा ब ची जागा सर्वसाधारण महिला लढवू शकते. या प्रभागाचा अंदाज घेतल्यास तीनही गटांकडून उमेदवार सज्ज असल्याची माहिती मिळते आहे. तुर्तास अमोल झगडे यांच्या रूपाने पहिला अर्ज दाखल झाल्याने आत्ताशी प्रभागांमधील इच्छुक उमेदवारांचे चित्र स्पष्ट होईल. अमोल झगडे हे राजाभाऊ वाजे यांचे खंदे समर्थक असल्याने अर्थातच ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्रपक्ष आघाडीकडून उमेदवारी करण्यास इच्छुक असल्याची माहिती मिळते आहे. Shantanu Korde, S N news, Sinnar.
नमस्कार, मी अमोल अशोकराव झगडे. आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील पंधरा वर्षापासून सातत्याने प्रभागातील व इतर कामे करत आहे. तरी नागरिकांचा व माझ्या मित्रमंडळीचा आग्रह असतो, सुशिक्षित व तरुण उमेदवारांनी उमेदवारी करावा या इच्छेने, अपेक्षेने लोकांनी इच्छा प्रकट केली. त्यानुसार मी अ, प्रभाग क्रमांक तेरा नागरिकांचा मागास प्रवर्ग यामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वरतून जो काय वरिष्ठांचा आदेश येईल त्याप्रमाणे पुढील रणनीती ठरल्या जाईल. मी माझ्या प्रभागात माझे काम अ, चालू ठेवलेलं आहे. लोकांच्या भेटीगाठी, नागरिकांच्या भेटीगाठी सुरू केलेल्या आहे.